मित्रांनो, Shalini Bhakti Sagarवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत शनि प्रदोष व्रत कधी, पूजाविधी, महत्त्व जाणून घेऊया आणि व्रतकथा. तर मित्रांनो, शनि प्रदोष हा संतान प्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तर या श्रावण मासात शनि प्रदोष हा सर्व शनिग्रहांपासून या नवग्रहांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हे उपाय आणि व्रतकथा नक्की श्रवण करा. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. हिंदू धर्मात प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं असं महत्त्व सांगण्यात आलं आहे. खास करून प्रदोष, एकादशी, चतुर्थी, अमावस्या आणि पौर्णिमाचं महत्त्व काही अलगच आणि वेगळं आहे. प्रदोषाच्या वेळी भगवान शिवाची उपासना फळते. जाणून घेऊया महत्त्व आणि पूजाविधी. तर शनी प्रदोषाला भगवान शिवशंकर यांना पंचामृताने स्नान अभिषेक करावं आणि भगवान शिवशंकर यांना भोलेनाथ सुद्धा म्हटलं जातं, कारण शिवशंकर भक्तांवर लवकर प्रसन्न होतात. भक्तांच्या इच्छा ते वाटेल ते देऊन देतात आणि भक्तांच्या इच्छा ते लवकर पूर्ण करतात अशी धारणा आहे. त्यामुळे भक्तजन जे पण भक्तगण आहे त्यांचे पूजाविधी करण्याची एकही संधी सोडत नाही. भगवान शिवाचा आशीर्वाद असला की दुःखाची तीव्रता कमी होते, तसेच जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी मार्ग सापडतो. हिंदू शास्त्रानुसार कोणत्याही भाविक शिवाची कृष्ण आणि शुक्ल पक्षातील त्रयोदशी म्हणजेच प्रदोष व्रत, प्रदोष असताना पूजाविधी करतो तेव्हा त्याला लवकर फलदायी सर्व सिद्धी प्राप्त होतात. जीवनातील अनेक समस्यांचं सहज समाधान होतो. त्यामुळे प्रदोषाच्या दिवशी शिवभक्त न चुकता शिवाची पूजा करतात. प्रदोष व्रत शनिवारी आला तर शनी पीडेतून सुटका मिळवण्यासाठी हा उपाय, हा व्रत अत्यंत महत्त्वाचा असतो. शनी प्रदोषाला शनी प्रदोष असे म्हटले जाते. शनिवारी जो प्रदोष येतो, शनिवारी येणाऱ्या प्रदोषाला शनी प्रदोष असे संबोधले जाते. तर चला जाणून घेऊया व्रताचं महत्त्व आणि पूजाविधी. हिंदू पंचांगानुसार शनी प्रदोष हा 17 ऑगस्टला येणार आहे. तर शनिवारी 17 ऑगस्ट शनिवारी 2024 रोजी शनी प्रदोष आहे. तर याचा आपण म्हणजे 17 ऑगस्टला विधीनुसार आपण पूजा अर्चना करावी आणि रुद्र अभिषेक करावा. तर मध्यरात्री 1 वाजून 16 मिनिटांपासून तर 11 वाजून 7 मिनिटांपर्यंत या दिवशी शिवशंभूची पूजा केल्याने शनी पीडा ज्याला असेल तर त्याला शनी पीड्यापासून मुक्तता मिळेल. आणि संध्याकाळी 7 वाजून 23 मिनिटांपासून तर रात्री 9 वाजून 24 मिनिटांपर्यंत प्रदोष कालाची पूजा तुम्ही करू शकता. सूर्यास्ताच्या 45 मिनिट पहिले, सूर्यास्ताच्या 45 मिनिट बादमध्ये, तर असा हा भाग्यवान प्रदोष काळ असतो. प्रदोष कालामध्ये शिवाने विष प्राशन केले. समुद्र मंथनमधून हलाहल विष हे 14 रत्न निघाले होते. तर 14 रत्नमधून हे विष निघाले होते. तर दानवांनी देवांनी शिवशंभूला विष प्राशन केले, विष प्राशन करण्याची प्रार्थना केली होती. तर त्यावेळेस प्रदोष कालच होता. तर प्रदोष कालामध्ये शिवाने विष प्राशन केलं आणि त्यांचा निळकंठ जो कंठ आहे तर तो निळा झाला, तर त्याला एक नीलकंठेश्वर महादेवाय नमः असं नाव पडलं. जो कोणी प्रदोष कालामध्ये नीलकंठेश्वराय नमः 108 वेळा हा जप करतो तर नीलकंठेश्वर त्यांची सर्व इच्छा कामना पूर्ण करतात. कारण की भोळ्या महादेवाला हर सांब सदाशिवाला हा हे नाव नीलकंठेश्वर खूप आवडतं. तर भोळ्या सांब सदाशिवाला हर सांब सदाशिवाय नमः, हर सांब सदाशिवाय नमः हे नाव पण आवडतं. ओम नमः शिवाय हा सर्व मंत्रांमध्ये मंत्र राजा आहे, सर्व राजांचा तो राजा. सर्व मंत्रांमध्ये श्रेष्ठ मंत्र ओम नमः शिवाय हा मंत्र आहे. नीलकंठेश्वराय नमः हे नाव त्यांचं महत्त्वाचं आहे. तर अशा भोळ्या सांब सदाशिवाची जो शनी प्रदोषला अर्धी प्रदक्षिणा आणि नमस्कार करतो त्या भोळ्या साम सदाशिव त्यांचा लगेच होऊन जातो, त्यांच्या हृदयात प्रवेश करतो. तर अशा भोळ्या साम सदाशिवाला नमस्कार, प्रदक्षिणा, नैवेद्य, बिल्वपत्र, तांदूळ अशी शनी प्रदोषच्या दिवशी तुम्ही पूजा अर्चना करा आणि भोळ्या महादेवाचा अभिषेक करा. तर कशी कराल तुम्ही शनी प्रदोषात पूजा? तर तुम्हाला हे टाईम सांगितला मी, संध्याकाळी 7:23 सुद्धा तुम्ही प्रदोष कालाची पूजा करू शकता. आणि मध्यरात्रीचा पण मी तुम्हाला टाईम सांगितला आहे, 17 ऑगस्टला 2024 शनी प्रदोषाचा टायमिंग सांगितला आहे. तर कशी कराल शनी प्रदोषाची आता पूजा? शनी प्रदोषाच्या दिवशी जातकाने सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि पूजा करावी. त्यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन भगवान शिवाची पूजा करावी. संध्याकाळी प्रदोष काळात पुन्हा स्नान करून मंदिरात जावं. शिवलिंगावर गंगा जल अर्पण करावे, फूल अर्पण करावे, फळ, दीप, धूप, बेलपत्र, शम्मीपत्र, भस्म, चंदन अर्पण करावे. यानंतर प्रदोष व्रताची कथा वाचावी. महादेवाची आरती करून आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण कराव्या आणि शनी त्रासातून दिलासा मिळावा यासाठी कुठला उपाय करावा? तर तुमच्या कुंडलीत शनी दोष असेल तर या दिवशी तुम्ही पूजा करून दिलासा मिळवू शकता. या दिवशी शिवलिंगावर गंगाजल, शमीपत्र अर्पण करा. त्यानंतर एक माळ महामृत्युंजय मंत्राचा जप करा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षी मामृतात या मंत्राचा 108 वेळा शनी प्रदोषाच्या दिवशी तुम्ही जप करा. म्हणजे आपल्या मुलांचे आयुष्य वाढेल, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल, धनसंपदा भरपूर प्रमाणात मिळेल आणि मुलं प्रगती करतील. जो कोणी शनी प्रदोषाच्या दिवशी जर असे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षी मामृतात तर असा जो कोणी जप करतो त्याला भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर आता आपण शनी प्रदोष व्रताची कथा ऐकूया. तर हे उपाय नक्की करा. शिवलिंग पार्थिव बनवा, बेलाच्या झाडाखाली लांब वातीचा दिवा लावा. प्रदोष कालामध्ये आपल्या घराच्या चौकटावर उजव्या हातावर एक दीप प्रज्वलित करा शिव पार्वतीसाठी. आणि ज्यावेळेस प्रदोष कालामध्ये शिव पार्वती हे भ्रमणाला निघतात त्यावेळेस त्या दिव्याला सांगा की हे दिवा, हे दीपक, तूच फक्त माझं म्हणणं ऐकशील. आता शिव पार्वती हे भ्रमणाला निघणार आहे, तर भ्रमणाला निघतील तर माझ्या घरात मी शिवाची पूजा करत आहे, तुझ्या नावाचा हा दिवा लावला आहे, तर माझ्या घरात ये, प्रवेश कर आणि दुःख दारिद्र्य दूर करून आमच्या मुलाबाळांचे आयुष्य वाढव आणि सर्व त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण कर, अखंड सौभाग्याची प्राप्ती करो आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण करो, अशी तुम्हाला शिवाला प्रार्थना करायची आहे. तर आता आपण व्रतकथेला पण सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. शनी प्रदोष व्रतकथा. पौराणिक कथेनुसार एका काळी एका गावात एक प्रसिद्ध व्यापारी राहत होता. तो खूप श्रीमंत होता आणि नेहमी इतरांना मदत करीत असे. जो कोणी त्याच्या दारात मदत मागायला आला तो कधीही रिकाम्या हाताने परत देत नाही. परोपकारी स्वभावामुळे त्यांना समाजात चांगली प्रतिष्ठा होती. मात्र या व्यापाराला मुलं होत नव्हते. यामुळे तो आणि त्याची बायको कायम दुःखी असायचे. एकदा व्यापारी आणि बायको तीर्थयात्रेला जातात. तीर्थयात्राच्या दरम्यान त्यांना एका झाडाखाली एक साधू बसलेले दिसतात. एक साधू ध्यानस्थ अवस्थेत होता. दोघेही साधूकडे गेले आणि त्यांच्यासमोर हात जोडून बसले. साधूचे ध्यान संपल्यावर त्यांनी त्या दोघांकडे पाहिले आणि त्यांना सांगितले की तुमचे दुःख जे काही आहे ते मला अगोदरच माहिती आहे. साधू म्हणाले की तुम्हाला एक मूल पाहिजे आहे, यासाठी तुम्ही दोघांनी महादेवाची पूजा करा आणि विधिपूर्वक शनी प्रदोष व्रत करा. शिवाच्या कृपेने तुम्हाला संतान प्राप्ती आणि धनप्राप्ती होईल. यानंतर साधूने त्याला शनी प्रदोष व्रताची पद्धतही सांगितली. त्यानंतर व्यापारी आणि त्याची पत्नी साधूला नमन केले आणि तीर्थयात्राला निघाले. तीर्थयात्रा करून परतल्यानंतर त्याने साधूने सांगितलेल्या पद्धतीनुसार शनी प्रदोष व्रत केले. काही काळ उपास केल्यावर व्यापाऱ्याची पत्नी गरोदर राहिली. त्याने तिला मुलाला आणि तिने मुलाला जन्म दिला. अशा प्रकारे शनी प्रदोष व्रताचे पालन केल्याने त्यांच्या जीवनातील शून्यता भरून निघून कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. तर मित्रांनो, ही छोटीशी कथा शनी प्रदोषची होती. तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय श्री महाकाल नक्की करा माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. जय श्री महाकाल.